अन्यायकारक पाणीपट्टी दरवाढ रद्द करण्यासाठी आणि आयुक्तांना हटवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना मेल करून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन. अहिल्यानगर शहरातील प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी ठराव करून पाणीपट्टी दरवाढ केली आहे. ही दरवाढ नागरिकांवर अन्याय करणारी आहे, असं युवा नेते नितीन भुतारे यांनी म्हटलंय. एका बाजूला शहरात कल्याण रोड, सारसनगर, केडगाव अशा अनेक भागात 8 ते 10 दिवसांनी पाणी येतं. पूर्ण पाणी 24 तास नागरिकांना मिळत नाही. 15 वर्षांपासून सुरू असलेली फेज 2 योजनेचं काम अपूर्ण आहे. शहरात अनेक भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो. हे सर्व असताना कोणत्या प्रकारे पाणीपट्टी दरवाढ आयुक्तांनी केली हे समजण्यापलीकडचं आहे. पाणीपट्टी दरवाढ वाढवून पैसे जमा करायचे आणि पाणी पुरवठा लाईनवर देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करायचा, असे अनेक दिवसांपासून अहिल्यानगर महानगरपालिकेत सुरू आहे, असा आरोप नितीन भुतारे यांनी केलाय. हे सर्व निर्णय अहिल्यानगर पालिकेचे आयुक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी घेतात व त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवतात. हे निर्णय घेताना शहरातील जनतेला व्यवस्थित, सुरळीत दररोज पाणी मिळते का हे पाहणं गरजेचं आहे. हे कुठे त्यांनी पाहिलं नाही व पाणीपट्टी दरवाढ केली. अशी दरवाढ नगरच्या जनतेला मंजूर नाही. अशा प्रकारे काम करणारे आयुक्त जर अहिल्यानगर महानगरपालिकेत असतील तर अशा आयुक्तांना हटवण्याची गरज असून आजपासून नितीन भुतारे यांनी आयुक्त हटवा हे आंदोलन सुरू केलंय. या माध्यमातून त्यांनी नगरकरांना आवाहन केलंय की जनतेवर अन्यायकारक निर्णय लादणारे आयुक्त या महानगरपालिकेत नको. ठेकेदारांना पोसणाऱ्या आयुक्तांना हटवा आणि नवीन कार्यक्षम आयुक्तांची अहिल्यानगर महानगरपालिकेत नियुक्ती करा, असा मजकूर नगरकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना cm@maharashtra.gov.in या मेल IDवर पाठवून मुख्यमंत्री यांना आयुक्त हटवा मागणी करा, तसेच अहिल्यानगर महानगरपालिकेनं जी पाणीपट्टी दरवाढ केली ती रद्द करा अशी मागणी सर्व नगराच्या जनतेनं करून आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहनही युवा नेते नितीन भुतारे यांनी केलंय.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आत्ता जे प्रशासक आहेत, आयुक्त, त्यांनी प्रशासनाच्या जोरावर एक ठराव करून अहिल्यानगरमधील जी पाणीपट्टीची दरवाढ आहे ती वाढवलेली आहे. अर्धा इंचीसाठी 900 रुपयांनी दरवाढ केली. आता काहींची पाणीपट्टी ती 2400 होणार, काही लोकांची 4000 रुपये होणार, काही नागरिकांची 10,000 रुपये होणार. ही दरवाढ करत असताना एका बाजूला नागरिकांना जर पाहिलं तर कल्याण रोड, केडगाव, सारसनगर असे अनेक भाग आहेत या शहरामध्ये की त्यांना व्यवस्थित पाणी येत नाही. काहींना दूषित पाणी येतं, काही लोकांना 5 दिवसांनी पाणी येतं, काही लोकांना 15 दिवसांनी पाणी येतं, काही लोकांना 8 दिवसांनी येतं, काहींना 10 दिवसांनी येतं. हे कुठंतरी प्रॉब्लेम असताना ही दरवाढ करणं योग्य नाही. आज जर पाहिलं तर नगर शहरामध्ये जवळपास 15 वर्षापासून फेज 2चं काम चालू आहे, ते आजही पूर्ण नाही. त्यामुळं हे कुठंतरी कामं अर्धवट ठेवायचे आणि नागरिकांच्या माथेवर दरवाढ लादायची हे योग्य नसल्यामुळं आज जी पैसे वसूल करायचे व हे पैसे वसूल करून आपल्या स्वतःच्या प्रमोशनसाठी, आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आयुक्त हे सर्व पैसे प्रसिद्धीसाठी वापरतात.
दिखाव्यासाठी वापरतात. जे काही पाणीपुरवठा विभागामध्ये देखभाल दुरुस्तीच्या नावावर मोठा घोटाळा होतो, त्याच्यामध्ये सुद्धा हे पैसे खाल्ले जातात. त्यामुळं ह्या दरवाढीला माझा संपूर्णपणे विरोध आहे. या दरवाढीमध्ये मी मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभारत आहे. या आंदोलनामध्ये लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी सर्वांनी सहभागी व्हावं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून ही दरवाढ रद्द व्हावी व या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना हटवावं, याकरिता नागरिकांनी जे राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांना cm@maharashtra.government.in या मेलवर मेल पाठवून या आयुक्तांना हटवा व आमच्या अहिल्यानगर महानगरपालिकेची पाणीपट्टीची दरवाढ रद्द करा अशी मागणीचं मेल आपण करायचा आहे, असं आवाहन मी या ठिकाणी सर्व नागरिकांना अहिल्यानगरच्या करीत आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.